निवडणुकीचे रणधुमाळी चालू होती. अनेक पक्ष गावामध्ये येत होते. पक्षाबरोबर त्यांचे बगलबच्चे बी येत होते. भाषणं होत होती. माणसं तीच होती गावातली भाषणं ऐकायला. आणि अशात एक मंत्री आणि काही आमदार आले. गावातले पुढारी लोक, तरुण पोरं, ज्यांना कामधंदा येत नाही, ज्यांना कुठलं नोकरी नाही, बोंबलत फिरायचं, ह्या पुढाऱ्यांचं उदं उदं करत बसायचं. आणि गावात आल्यानंतर गावातल्या पुढारी एक म्हणला, ए अरे या ना पोरांनो, साहेब आलेत, मंत्री आहेत, आपले आमदार साहेब आहेत, त्यांच्याबरोबर फोटो काढा. आणि नंतर फोटो काढायला एकच गर्दी झाली. त्यानंतर दुसरा एक माणूस म्हणला, हो बाबा तुम्ही आहे? हो म्हणला, मी शेतकरी म्हणलं, माझा शर्ट, हो मला तुमचा ड्रेस सांगतोच म्हणला शेतकरी, या मला फोटो काढायला. तर दुसरा जण म्हणतो, नाही हो त्यांच्या अंगावर कपडा चांगला नाही, काय नाही, शोभायचं नाही, दुसरा ड्रेस घालून या. त्या शेतकऱ्याला असा राग आला, ते म्हणला, अरे पोरांनो, ह्या चोरांबरोबर फोटो काढण्यापेक्षा शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्याबरोबर फोटो काढा, आईबाबाबरोबर काम करताना फोटो काढा आणि तो घरात राहावा. आणि ह्या लोकांचा फोटो तुम्ही घरात लावता आणि आईबापाचा आणि जो शेतकरी शेतात काम करतो, दुसऱ्यांचं पोट भरतो, स्वतः उपाशी राहतो, आणि अशा लोकांचा फोटो तुम्ही काढायला नकार करताय, नावं ठेवतात. वा रे तरुण पिढी. तर मुलांनो, एकच विनंती करतो की शेतकऱ्याबरोबर फोटो काढा, त्यांचा सन्मान करा, आपल्या घरात फोटो काढा, कष्टकऱ्यांना ची किंमत करा. कष्ट करी रे कष्ट करी, काम करी दाम करी, जे गाणं आहे ना, त्या पद्धतीने वागा. विनाकारण चुकीच्या लोकांबरोबर जाऊ नका. तर हे तुम्हाला योग्य वाटलं तर शेअर करा. धन्यवाद.